जिल्हाप्रमुख मारुती धिर्डे यांच्या हस्ते अनेक तरुणांचा पक्षप्रवेश व पदनियुक्त्या. आगामी काळात राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागू शकतात. या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कार्यावर प्रभावित होऊन अनेक तरुण शिवसेना या पक्षामध्ये प्रवेश घेत आहेत. आज रविवार दिनांक बावीस जून रोजी जिल्हाप्रमुख मारुती धिर्डे यांच्या नेतृत्वात अनेक तरुण कार्यकर्त्यांचा शिवसेनेत जाहीर प्रवेश करण्यात आला. तसेच काही पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्याही करण्यात आल्या. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे युवक अध्यक्ष सुयोग तुपे यांच्यासह विनोद हारट, वंदना तुपे, प्रसाद खैरनार, अभय तुपे, अभि लखांबरे यांनी शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. या प्रवेशासाठी युवक कार्यकर्ता पवन घरत यांनी विशेष पुढाकार घेतला. तसेच कळंबे बोरशेती विभागातील गुरुनाथ वेखंडे यांना तालुका कार्यकारिणी सदस्य, तर सुनील भांगरे विभाग प्रमुख, अरुण निचिते उपविभाग प्रमुख, रमेश भोईर युवा सेना विभाग प्रमुख, पद्माकर तथा सोनू विशे युवा सेना शाखा प्रमुख, भरत भांगरे उपशाखा प्रमुख बोरशेती, प्रमोद जाधव सोशल मीडिया संपर्क संघटक आणि संयोग तुपे युवा तालुका संपर्क प्रमुख यांना पदनियुक्त्या देण्यात आल्या. यावेळी तालुका प्रमुख प्रकाश वेखंडे, संपर्क प्रमुख जयवंत तारमळे, निलेश भांडे, संतोष लहाने, संतोष आरे, वैभव सपाट, अशोक भोईर यांसह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. News reporter Deepak Chande, Mashal news network.